जागृत देवस्थान, राजे रस्ता 219, कोदरी रोड, डोंगर जवळा, डोंगर पिपळा, कोदरी, शिरसम, माकणी ह्या मध्यभागी 10,000 उंच टेकड्यावर प्रसिद्ध गणेशपुरी मठ. आज मी श्रावण महिन्यामध्ये दर्शन घेऊन तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवित आहे. ह्याचा इतिहास थोड्यानंतर सांगेन तुम्हाला. गणेशपुरी मठ. असा इतिहास आहे की गणेशपुरी महाराज असे सांगण्यावर पौराणिक काळामध्ये गणेशपुरी महाराज गंगेला पाणी दररोज रात्री 10 वाजता इथून जायचे आणि नित्यनेम गंगेचं पाणी आणून गणेशपुरी इथं मठ आहे या देवाकरता पूजेकरता पाणी आणत होते. असे अनेक दिवस चालले. नंतर गंगामाय महाराजाला प्रसन्न झाली आणि महाराजाचे म्हणजे दुःख वेदना किंवा दररोज भक्त माझ्याकरता पाणी घेऊन महादेवाला व गणेशपुरी मठावर हे करतात, अर्पण करतात, म्हणून महाराजाला गंगामाय प्रसन्न झाली. गंगामाय प्रसन्न झाल्याच्या नंतर महाराजाला म्हणले की मी आता तुमच्या पाठीमागे येते, तुम्ही आता इथं यायचं नाही. म्हणून गणेशपूर महाराजाला गंगामाय प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही आता पुढं चला, मी तुमच्या पाठीमागं येते, फक्त पाठीमागं फिरून बघू नका. गणेशपुरी महाराज पुढं चालत होते, गंगामाय वाहत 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 येत होती. महाराजाला वाटलं की आता गंगा याली का नाही की पुन्हा मंदिर हे होईल. महाराजांनी तिथं बघितलं फिरून की लगेच गंगामाय प्रसन्न झाली आणि इथं हे असा दरार पडला आहे. असं म्हणजे तीर्थ ह्या ठिकाणी महाशिवरात्रीला म्हणजे गंगाची खून महाशिवरात्रीला टरबूजचा येल, मेंढ्या, चालेंड्या असं काही बरंच काही असं गंगाचे प्रतीक, शंख, बारका बारीक बारीक शिपले असे महाशिवरात्रीला ह्या तीर्थामध्ये दिसतात. आज मी डायरेक्ट लाईव्ह करीत आहे आपल्याला आणि आपण ह्या तीर्थाचे दर्शन घ्या. आणि गंगामाय म्हणजे असा इतिहास आहे. दुसरा इतिहास कसा आहे की गंगाखेड यज्ञभूमी व कृष्णानगर तसेच यज्ञभूमी 2मध्ये गंगामायचे गणेशपुरी महाराजाचे लोटामधले पाणी चलत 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 थेंब पडल्यामुळे आज बी गंगाखेडमध्ये 5 फुटावर फक्त उंच ठेकड्यावर पाणी आहे. म्हणजे असला इतिहास आहे. आपण बी एक वेळेस ह्या गंगेला भेटून आपण बी हे दर्शन घ्यावे. अजून पुढे इतिहास सांगणार आहे मंदिराचा.